नमस्कार, मी पवन गाडेकर. आपण पाहतात महागणपतीचं महाकव्हरेज अर्थात रांजणगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2018. आज आपण पाहणार आहोत आवाज जनमताचा या विशेष कार्यक्रमात आपला आवाजचे विभागीय संपादक आकाश डावखरे यांनी वार्ड क्रमांक 4 मधील नागरिकांशी केलेली बातचीत. चला तर मग पाहूयात आवाज जनमताचा.
नमस्कार, मी आकाश डावखरे. रांजणगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2018 महागणपती महाकव्हरेज. संपूर्ण रांजणगाव आता या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि आपण पाहत आहात आवाज जनमताचा. आता आपण आलेलो आहोत वॉर्ड क्रमांक 4 मध्ये. रांजणगाव मधला हा वॉर्ड क्रमांक 4 आहे. आपल्या बरोबर काही महिला इथे भगिनी आहेत, काही वृद्ध मंडळी आहेत, काही तरुण मंडळी आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत नक्की रांजणगावचा विकास झालाय का, वॉर्ड क्रमांक 4चा विकास झालाय का आणि जर झाला असेल तर तो कशा प्रकारचा झालाय. त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक 4 मध्ये कुठल्या प्रकारच्या समस्या आहेत यावर देखील आपण त्यांच्याशी भाष्य करणार आहोत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्यापासून सुरुवात करूयात. ताई, काय सांगाल, तुमच्या वॉर्ड क्रमांक 4चा विकास झालाय का?
भरपूर विकास झाला आहे. माझं लग्न 97 साली झालं, 20 वर्ष झाले. ह्या रस्त्याने पाणी आणता येत नव्हतं, बाजाराला जाता येत नव्हतं, कोणतंही काम करायचं म्हणलं तरी भरपूर चिखल होता, चालताही येत नव्हतं. आता वर्ष झाले खूप स्वच्छ गाव चांगल्या पद्धतीने सर्वांनी मिळून चांगलं काम केलं आहे.
नक्कीच नक्कीच. काय सांगाल, पाण्याचा प्रश्न आधी पूर्वी कसा होता, आता पाणी आहे का, पाण्याची काय समस्या तुम्हाला भेडसावते का?
नमस्कार, मी सुलेखा लांडे. या ठिकाणी 10 वर्षापूर्वी जर विचार केला तर पाण्याची समस्या खूपच बिकट होती. या ठिकाणी इथे कावळी विहीर आहे, त्या कावळी विहिरीवरून संपूर्ण वस्ती पाण्याचे हंडे घेऊन यायच्या. त्यानंतरनं 10 वर्षापूर्वी महागणपती ग्रामविकास पॅनेल रांजणगावच्या सत्तेवर आलं आणि त्यांनी लाखो म्हणजे करोडो रुपयांची जलपुरवठा योजना योजना आणली आणि घरोघरी घर तेथे नळ अशी सर्वांना सुविधा उपलब्ध करून दिली. आज आपण पाहतो तर सर्वांनाच खूप जास्त मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होते.
नक्कीच पाण्याची समस्या इथे नाही आहे, पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध होतं असं यांचं म्हणणं आहे. आपल्यासमोर अजूनही काही नागरिक आपण त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल, तुमच्या इथे आता लाईटची व्यवस्था कशी आहे, स्ट्रीट लाईट्स आहेत का, कशा प्रकारचं आहे, आधी काय परिस्थिती होती आणि आत्ता काय आहे?
माझं लग्न 2015 साली झालं. त्यावेळेस लाईटचं प्रमाण फारच कमी वेळा असं लाईट वरती रस्त्याला नव्हत्याच असं म्हणायला हरकत नाही. परंतु जेव्हा त्यानंतर एक वर्षभराने संपूर्ण एरियामध्ये स्ट्रीट लाईट व्यवस्था अगदी चोख प्रकारे त्यांनी करून दिलेली आहे. तसंच लाईटचंही प्रमाण 24 तास म्हणायला हरकत नाही, तयार झालेलंच आहे. लाईट सहसा इथे कोणत्याही प्रकारे जात नाही.
नक्कीच आपल्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी पण आहेत, आपण बाबांना विचारणार आहोत. बाबा, आता तुम्ही इथे वॉर्ड क्रमांक 4 मध्ये आहात. आधीचा कालखंड तुम्ही पाहिलेला आहे, आत्ताचाही कालखंड तुम्ही पाहिलेला आहे. 10 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती आणि आज परिस्थिती काय?
10 वर्षापूर्वी या रस्त्याने चाललं तर सगळं मच्छरच चावत होतं.
आता काय आहे, आता काय बदल झालाय?
आता म्हणजे हे लोक आल्यापासून त्यांनी जरा व्यवस्थित लाईट बीट सगळं व्यवस्थित केलं, पाणी आणले, ड्रेनेज केले, रस्त्याला सुरुवात केली. शाहीत एक खाजगी रस्ता आहे, त्याचा प्रश्न आहे तर तो तिथं मार्गी लागेल. आता तर तिथं पाणी साचते तर काही विरोधीवाले त्याचे फोटो काढून व्हॉट्सअपला टाकतात.
कुठेतरी त्या रस्त्याचं राजकारण केलं जातं असं तुम्हाला वाटतंय?
असं म्हणजे राजकारण नाही, म्हणजे दोन पार्ट्यांचे खाजगी आहे, त्यांचा निर्णय झाल्याशिवाय तिथं रस्ता करता येत नाही. त्यांचा बांध तर फिक्स होणं महत्त्वाचं आहे ना. त्यांना बी काय ते ते तसं नाही म्हणता येणार. त्यांचा बांध फिक्स झाल्यावर त्यांची काय हरकत नाही करायला.
बरोबर. आपल्यासोबत काका आहेत, काकांना आपण विचारत, काय सांगाल आता इथं अजून काही समस्या आहेत का, अशा कुठल्या समस्या आहेत का ज्या अजून सोडवायच्यात?
काय नाही सोडायचं आता आल्याच बुजवार इथे. हां.
नक्कीच आपल्याबरोबर काही तरुण मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. काय सांगाल रोजगाराच्या बाबतीत किंवा जे काय आता तुमच्याकडे तरुण वर्ग भरपूर आहे, वॉर्ड क्रमांक 4 मध्ये रोजगाराच्या बाबतीत कशा प्रकारच्या संधी उपलब्ध करून दिल्या गेल्यात?
रोजगारामध्ये आम्ही ठणकावून सांगू शकतो, महागणपती ग्रामविकास पॅनलचे जे सर्व आहे पॅनल प्रमुख आहे, त्यांनी माथाडीच्या स्वरूपात जे माथाडीचं काम आहे त्या माथाडीच्या त्या कामामध्ये जवळजवळ ह्या वार्डमधले 25 ते 30 जे अनस्किल्ड आहेत, 10वी ते 12वी शिकलेले तरुण त्या ठिकाणी आज 25 ते 30 हजारापर्यंत पगार घेतात. MIDC मध्ये आज HR सारख्या प्रोफेशनल माणसाला सुधीर पगार नाही, ते आज पगार तेवढा भेटला जातो. ह्या माणसांमुळे, आमच्या ह्या पॅनल प्रमुखामुळे आज ह्या मंडळीला 20 ते 25 हजार रुपयाचा पगार भेटतोय. हे सर्वात मोठं ह्या 4 नंबर वार्डाचं भाग्य आहे आणि या गावात जन्मलेल्या तरुणाचं हे भाग्य आहे.
नक्कीच रोजगाराच्या संधी इथं प्रचंड प्रमाणात उपलब्ध करून दिल्यात असं थोडक्यात त्यांनी इथं म्हणणं मांडलेलं आहे. आपल्यासोबत काही तरुण युवक पण आहेत. तुम्ही सुशिक्षित दिसता, तुमचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, तुमच्या स्वप्नातलं रांजणगाव काय?
मी भरत लांडे, माझं 10वीचं 2007मध्ये पासआउट झालो. ज्यावेळेस आम्ही शाळेत जायचो त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही पाचुंग रस्त्यावरनं आतमध्ये जायचो त्यावेळेस अक्षरशः आम्ही इतक्या चिखलामधून जायचो की आम्हाला कधी कधी चप्पल हातात घेऊन तिथं जायला लागायचं. आणि विरोधी पक्षांचं असं म्हणणं आहे की मला काय म्हणायचं तर तुम्हाला विकास करायचा नाही तुम्ही म्हणू नका किंवा विकास करू नका, पण जे काम करतायत त्यांना कमीत कमी जे काम केलं आहे त्यांनी जे ते सत्य जे काम केलेलं आहे त्याला तर तुम्ही मान्य करा ना. अहो तुम्हाला जर काम करायचं असेल तुम्ही तर करू नका, पण जे करतायत त्यांना तुम्ही पाठिंबा द्या किंवा त्यांना खोटं तुम्ही सांगू नका ना. आणि ज्यावेळेस आम्ही गावातनं जायचो ना रस्त्यावरनं त्यावेळेस इतक्या समस्या होत्या ना की अक्षरशः आम्हाला म्हणजे मधून जायला लागायचं, माती असायची. पण आता त्यांनी हे महागणपती ग्रामविकास पॅनलचा इतका त्यांनी असं काम केलेलं आहे तर 2008मध्ये सत्तेत आल्यापासनं की त्यांनी सर्व वस्तीवरचे रस्ते जे आहेत ना पूर्ण अख्खे पूर्ण म्हणजे टोटल रांजणगावात त्यांनी शेवटच्या टोकापर्यंत ड्रेनेजचं लाईन असेल किंवा पाण्याच्या टाकीची समस्या असेल किंवा रस्त्याचे कामं असेल त्यांनी जवळजवळ सर्व सर्व पूर्ण केलेले आहेत. आणि हे जे विरोधी पार्टी जे सगळे बोलतात ना तर त्यांचं काय म्हणणं आहे की हा रस्ता झालेला नाही, त्यांनी आज भूमिपूजन पण केलेलं आहे त्यांनी, पण त्यांनी काय केलेलं आहे तर त्यांना असं दाखवायचं आहे की हे जे कामं आहेत ना ही कामं पूर्ण झालेली नाहीत. अहो ही कामं पूर्ण काय झाली नाहीत त्यांना पण माहिती आहे आणि पूर्ण वस्तीवरच्या लोकांना माहिती आहे आणि आजचा जो सुजाण नागरिक आहे त्यांना सर्वांना माहिती आहे. आज काय कोणाला सांगायची गरज नाही आहे. अहो तुम्हाला जर काम करायचं नसेल ना तर तुम्ही विरोध करू नका, पण जे काम आहे त्याला तुम्ही मान्य करा की आम्ही काम केलेलं आहे. आणि मला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की जे काम करतायत ना त्यांना पाठिंबा द्या तुम्ही. आता वस्तीवर तर असं इथल्या वार्ड क्रमांक 4चं ना तुम्ही पूर्ण रांजणगावात तुम्ही कोणत्याही नागरिकाला जाऊन विचारा, भले तो विरोधी पार्टीचा असू दे किंवा महागणपती ग्रामविकास पॅनलचा असू दे, जे सत्याने काम करत त्यांना विचारा किंवा विरोधी पार्टी जे आहेत त्यांना सुद्धा विचारा की गावात विकास झालेला आहे की नाही. जर ते जर म्हटले नाही तर तुम्ही तर फिरला असता पूर्ण रांजणगाव, तुम्हाला तर माहिती आहे, तर तुम्ही सर्व लोकांना विचारा आणि तुम्हीच सगळेजण ठरवा की विकास झालेला आहे की नाही.
वार्ड क्रमांक 4 मध्ये नळ, लाईट, गटार, रस्ते या मूलभूत सुविधा पूर्ण झाल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. मात्र याच वार्ड क्रमांक 4 मध्ये असाही एक रस्ता आहे जो अद्यापही पूर्ण झालेला नाही. यावर स्थानिक नागरिकांचे काय म्हणणे आहे पाहूयात.
आम्ही आता इथं असं सांगितलं जातंय की कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, इथले जे काही नळपाण्याची योजना असतील, इथल्या स्ट्रीट लाईट्स असतील, अशा सगळ्या प्रकारची कामं झालेली आहेत. आम्ही आता पाहतोय की हा कॉन्क्रीट रस्ता आहे, परंतु येत असताना मधल्या मार्गे ज्यावेळी जो रस्ता हायवेला कनेक्ट होतो तो रस्ता मात्र कुठेतरी खराब बघायला मिळाला, कुठेतरी पाणी साठलेलं बघायला मिळालं. नक्की काय परिस्थिती आहे?
मला या विषयावरती बोलायचं नव्हतं, हा विषय छेडायचा नव्हता, परंतु आपण हा प्रश्न उपस्थित केला त्यामुळे या विषयावर बोलतो. दुपारी आमच्या विरोधी पॅनेलने त्या समोरील रस्त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. याची वस्तुस्थिती त्यांनाही माहिती आहे आणि या वस्तीवरील सर्व नागरिकांनाही माहिती आहे. प्रथमतः हे रस्ते काँक्रिटीकरण व्हायच्या पूर्वी ज्यावेळेस चिखल व्हायचा, पाऊस काळामध्ये चिखल व्हायचा, त्यावेळेस आमच्या महागणपती ग्रामविकास पॅनलच्या ग्रामपंचायतमार्फत येथे मुरुमाचे डंपर पाठवले जायचे. पण स्थानिक लोकांनी त्यांची जी खाजगी मालमत्ता जी आहे त्यांनी ते डंपर अडवले, तिथे मुरुम टाकून दिला नाही. आणि आजही हा रस्ता पूर्णपणे एक धावपट्टी म्हणावी लागेल अशा प्रकारे सुसज्ज असा रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेला आहे. त्याचप्रमाणे शेळके आळी असेल त्या आळीमध्येही ह्याच पद्धतीने रस्ता झालेला आहे. मला विरोधकांना एकच सांगायचं आहे, आत्तापर्यंत आपणच विरोध करत राहिलात आणि आजच आपण त्याचं रस्त्याचं असं दाखवत आहे की ह्या पॅनलनी ही कामं केली नाही, ह्या ग्रामपंचायतीने कामं केली नाही. सर्व नागरिक सुज्ञ आहेत, आपणही सुज्ञ आहात, पण थोडीशी जनाची नाही तर मनाची लाज बाळगा. आणि या ठिकाणी हे सगळं डॉक्युमेंट, हे पूर्णपणे डॉक्युमेंट रस्त्याच्या संदर्भात आहे. पूर्णपणे हा पण खाजगी रस्ताच होता, हा काही शासकीय रस्ता नव्हता. तर सर्वांनी याच्यावरती सह्या करून बक्षीसपत्र करून दिलं आहे. पण <clears throat> त्या लोकांनी जिथे त्यांनी आज व्हिडिओ व्हायरल केला, जो रस्ता राहिला आहे त्या लोकांनी वेळ कंटिन्यूली त्या रस्त्याला विरोध केला. त्या बक्षीसपत्र करत असताना सह्या न देणे हा प्रकारचा गुन्हा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि मी त्यांना एकच सांगू इच्छितो, आज तुम्ही नेमकं काय केलं आहे? तुम्ही जलपूजन केलं का भूमिपूजन केलं हे जरा स्वतःच्या मनाला विचारा. पाण्याच्या तिथे आपण तिथे नारळ फोडला, हे जरा आपल्या स्वतःच्या मनाला विचारा. आणि आज आम्ही शांत आहोत, आम्हाला शांत राहू द्या, नाहीतर याचा जनता नक्कीच उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला हात जोडून विनंती करतो. आणि त्याच पद्धतीने ह्या जर <clears throat> रस्त्याचं डॉक्युमेंट आहे हेही माझ्या हातामध्ये सर्वांनी महागणपती ग्रामविकास पॅनलने खूप 2008 सालापासून खूप महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. त्यामध्ये सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, पाणी पुरवठा योजना असेल, अंतर्गत भूमिगटारं असतील, स्ट्रीट लाईट असेल, पूर्णपणे या ठिकाणी पूर्णत्वास वचनपूर्ती केलेली आहे. त्यामुळे आज आम्हालाही अभिमान वाटतो की आम्ही या पॅनलमध्ये काम करतो. तसेच आज आम्ही जनतेच्या मनामध्ये खूप मोठा असा विश्वास निर्माण केलेला आहे. आम्ही हक्काने त्यांच्याकडे आज मत मागायला जातो. त्यांना आज विरोधकांना आज काहीच विकासाच्या मुद्द्यावर बोलायला काही उरलेलं नाही आहे. त्यांना फक्त विरोध करायचा आहे, बाकी काही नाही. त्यांनी त्यांच्या पराभवाला आजच या ठिकाणी असे खोटे नाटे आरोप करून त्यांच्या पराभवाला आमंत्रण दिलेलं आहे. एवढे मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
नक्कीच या ठिकाणचे जे काही स्थानिक नागरिक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो काही रस्ता आहे याचं कुठेतरी थोडंफार राजकारण केलं जात आहे. महिला मंडळींशी आपण इथं संवाद साधलेला आहे. आपल्यासोबत काही वयस्कर मंडळी होती, आपल्यासोबत काही तरुण मंडळी होती. आपण सगळ्यांशीच इथला रोजगार असेल, इथला सांडपाण्याचा प्रश्न असेल, इथली स्ट्रीट लाईट्स असतील किंवा इथला जो काही कॉन्क्रिटीकरण केलेला रस्ता असेल, ह्या विकास कामांबद्दल देखील आपण चर्चा केलेली आहे. आपल्यासोबत इथे काही पत्रकार बांधव देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. एक पत्रकार म्हणून तुम्ही एक लोकशाहीचा एक चतुर्थ स्तंभ आहात, त्या दृष्टीने काय वाटतंय, वॉर्ड क्रमांक 4चा खरंच विकास झालाय का?
<clears throat> तसं पाहायला गेलं तर वार्ड क्रमांक 4चा विकास झालेला आहे आणि काही स्थानिक अडचणींमुळं विकास राहिलेला आहे असं मी सांगू इच्छितो. पण ती स्थानिक अडचण का आहे आणि का तो रस्ता झालेला नाही आहे हा प्रश्न विरोधकांना पण विचारला पाहिजे आणि जे आत्ता जे सत्ताधारी आहेत त्यांना पण विचारला पाहिजे. पण सत्ताधाऱ्यांकडून जे उत्तर येणार आहे ते अपेक्षित असं आहे की स्थानिक अडचण आहे हीच आहे. पण विरोधी जे पक्ष जे आहे म्हणजे विरोधी जी पार्टी आहे तर त्यांचं म्हणणं असं आहे की इथं रोड झालेला नाही. काही दिवसांपूर्वी त्यांनी एक चित्रफीत व्हायरल केली होती सोशल मीडियावरती. तर ती सोशल मीडियावरती जी चित्रफीत होती तर ती का कारणामुळं त्यांनी केली, कारण की त्यांना असं सांगायचं होतं की इथं विकास झालेला नाही आहे. पण हा विकास कोणामुळं झालेला नाही आहे? आज तुम्ही पाहू शकता की पाणी साठलेलं आहे, दोन ठिकाणी पाणी साठलेलं आहे. पण ते पाणी साठण्यामागचं कारण काय आहे? स्वतः स्वतः कारण असल्यामुळे ते दुसऱ्यांवर ढकलतात ते. आणि दुसरी गोष्ट अशी की विकास तुम्ही आता तुम्हीच पाहू शकता की कशा प्रकारे झालेला आहे. ज्याप्रमाणे सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, म्हणजे जिथंपर्यंत आज ग्रामपंचायत सत्ताधाऱ्यांना शक्य झालेलं आहे तिथपर्यंत त्यांनी केलेलं आहे. आज तुम्ही 2008 पूर्वी जर पाहिलं रांजणगाव कसं होतं तर 2008 पूर्वी हे रांजणगाव म्हणजे इथं फक्त दिवसातनं 4 ते 5 तास लाईट असायची. आणि 2008 नंतर जे आत्ता सत्ताधारी आहेत ते 2008 नंतर त्यांनी कंटिन्यू आज 10 वर्ष झाले ते सत्तेवरती आहेत, त्यांनी बऱ्यापैकी विकास केलेला आहे आणि भविष्यात अजून विकास करतील अशी सर्व जनतेची अपेक्षासुद्धा आहे. आणि भविष्यात रांजणगाव हे कसं असलं पाहिजे, भविष्यात रांजणगाव हे असं असलं पाहिजे की आज काही म्हणजे तरुण विद्यार्थी आहेत तर तरुण विद्यार्थ्यांना आज शिरूर तालुक्याच्या ठिकाणी किंवा शिक्रापूरला शिक्षणासाठी जावं लागतं, तर त्या शिक्षणासाठी तिकडे जाऊ लागू नये म्हणून त्यांनी आज इंजिनिअरिंग असेल किंवा D.Ed असेल, B.Ed असेल किंवा अजून काही शिक्षणाच्या म्हणजे त्यांना जर अजून सोयी करता आल्या तर त्यांनी केल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की रांजणगाव गणपती या ठिकाणी एक मोठं क्रीडा संकुलही असलं पाहिजे, जेणेकरून म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थी इथे आपल्या म्हणजे आपल्या अंगातली कला ती सादर करू शकतील. आणि दुसरी गोष्ट अशी एक कला सादर करण्यासाठी त्यांना एक नाट्यगृहसुद्धा एक उपलब्ध करून दिलं पाहिजे. असं भविष्यात आणखीन भरपूर त्यांनी केलं पाहिजे अशी जनतेची पण अपेक्षा आहे आणि एक माझ्या एक पत्रकार म्हणून सुद्धा माझी एक अपेक्षा आहे.
जो काही वार्ड क्रमांक 4 मध्ये विकास झालेला आहे त्याच्यावरची संतुष्टी या सर्वांनी दाखवलेली आहे, परंतु काही स्थानिक प्रश्न आहेत, स्थानिक अडचणी आहेत, या देखील पुढील काळात सोडवल्या जाव्यात असं देखील त्यांनी या ठिकाणी ज्या काही सत्ताधारी पार्टी, सत्ताधारी पक्ष असतील किंवा जे काही विरोधक असतील, जे निवडून येऊन सत्तेवर येतील त्यांच्याकडनं ही अपेक्षा त्यांनी इथं व्यक्त केलेली आहे. नक्कीच आपला आवाज कुणाची बाजू मांडत नाही, आपला आवाज कुठल्याही प्रकारे कुणाला पाठिंबा देत नाही, जे जनतेचं म्हणणं आहे ते थेट आम्ही तुमच्यापर्यंत मांडत असतो. तेव्हा आवर्जून पाहत राहा आवाज जनमताचा. नमस्कार, आपण पाहताय आवाज जनमताचा. आपण आहोत रांजणगावच्या वॉर्ड क्रमांक 4 मध्ये. आता आपण रांजणगावच्या वॉर्ड क्रमांक 4 मधला पश्चिम पट्टा घेतलेला होता आणि आता आपण वॉर्ड क्रमांक 4च्या पूर्व पट्ट्यात आलेलो आहोत. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, इथे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, इथल्या समस्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमच्या वॉर्ड क्रमांक 4 मध्ये प्रगती झाली आहे का, विकास झालाय का, आणि झालाय तर काय झाला?
हो, आमच्या वार्ड क्रमांक 4 मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात विकास हा झालेला आहे. जेव्हा मी लग्न करून 2013 साली या गावात आले तेव्हा येताना लग्नाच्या पहिल्या दिवशीच गाडीमध्ये येतानाही रस्त्यामध्ये झाड कोसळलेलं होतं, पाणी साचलेलं होतं, रस्ता येण्याजोगता सुद्धा नव्हता, घरी येण्याजोगता. पण आता या 5 ते 10 वर्षात इतका मोठा बदल झाला आहे की जर घरी येत असताना तर पायाला चिखलही लागणार नाही अशा प्रमाणात रस्त्याचं काम झालेलं आहे. तर पहिले पाणी पण बाहेरून आणण्याची म्हणजे भरपूर पाणी नव्हतं, पण एवढ्या 5 वर्षांमध्ये घरी पण मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा उपलब्ध होतो, आम्हाला भरपूर पाणी वापरता येतं आणि लाईट पण ही 24 तास असल्यामुळे आम्हाला लाईटीचा पण प्रॉब्लेम भासत नाही.
नक्कीच वीज, रस्ता, पाणी याच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या इथे उपलब्ध करून दिल्या, त्याच्यावर संतुष्टी ही लोक इथे वर्तवताना आपल्याला दिसतात. परंतु याच सोबत आरोग्याची समस्या पण तितकीच महत्वाची असते. काय सांगाल, मच्छर असतील, आरोग्य असेल, हे सगळं सांडपाण्यावर बऱ्यापैकी डिपेंड असतं. तुमच्या भागात सांडपाण्याचा प्रश्न सुटलाय का?
हो, मी सुप्रिया महेंद्र शेळके. माझं लग्न 2013 साली झालं. त्यावेळेस काही ठिकाणी ड्रेनेज झाले होते, काही ठिकाणी राहिले होते. पण आज अशी व्यवस्था झालेली आहे की कुठेही तुम्हाला सांडपाणी दिसणार नाही. त्यामुळे अजिबात डासांचा त्रास हा होत नाही आहे, कसले रोग पसरत नाही आहेत.
आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक पण आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल, तुमच्या प्रभागाचा विकास झालाय का? तुमच्या प्रभागात समस्या असतील तर कुठल्या समस्या आहेत?
आमच्याकडे समस्या आता काहीच राहिली नाही, फक्त तेवढं एक रोडचं थोडं समस्या राहिलेली, बाकी काहीच राहिलेलं नाही, सगळं ओके झाले.
मग विकासाच्या बाबतीत मग हे रस्ते असतील, जे काय सांडपाण्याची व्यवस्था असेल, पाणी असेल, या स्ट्रीट लाईट असतील, या सर्वांवर तुम्ही संतुष्ट आहात?
संतुष्ट आहे.
इथली जी जनता आहे त्यांचं म्हणणं असं आहे का जो विकास झालाय त्याच्यावर आम्ही संतुष्ट आहोत. आपल्यासोबत अजूनही काही आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल, विकासाच्या बाबतीत तुम्ही संतुष्ट आहात का?
लय जोरात. हे पाणी आम्हाला मिळलंच नसतं, पण हे आमच्या विकास झाल्यामुळे मिळलंय, नाही तर आमच्या गावाला पाणी नव्हतं. सगळी समस्या मिटवली असते कारभाऱ्यांनी, पण पाणी शेखरदादाशिवाय कोणालाच सुटली नसती. अजून काही सांगतो,
10 वर्षापूर्वीचा गाव तुम्ही पाहिलाय, आजचा गाव तुम्ही पाहताय, काय फरक जाणवतो?
अहो लय फरक मोठा.
रस्ता, पाणी, सगळं सुविधा, गावाचा विकास बराचसाच बदल आहे.
10 वर्षानंतरचं गावाचा कायापालट झाल्याबद्दल ही लोक इथं संतुष्टी व्यक्त करताना दिसत आहेत. नक्कीच हा जो काही तुम्हाला टाळ्यांचा आवाज मागे ऐकू येत असेल, हीच या कामांची पोचपावती आहे.
आपला आवाजचा विशेष कार्यक्रम आवाज जनमताचा या भागात आपण वार्ड क्रमांक 4 मधील विकास आणि समस्या जाणून घेतल्या आहेत. पुढील भागात आपण इतरही वार्डमधील समस्या आणि विकास जाणून घेणार आहोत. तेव्हा ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.